सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी अंधारच आहे, थोडा झाडू मारत आहे आणि इथे आहे ना फोम आला की मी असं जमा करून ठेवत असते. सुंदर फुलाकडे बघून दिवस तर खूप छानच जाणार आहे. आणि इथे बघा बागेमध्ये आज फुलकोबी वगैरे छोटीशीच होती, पण आज भाजीला आहे ना या आठवड्यात भाज्या काही जास्त मिळाल्या नाही नव्हत्या मला त्या दिवशी, म्हणून मी तोडून घेतली आता. आणि बघा मसाला करण्यासाठी असं खोबरं जरी आधी किसून ठेवलं ना खूप आपलं काम सोपे होते. खोबरं, धने, इथे बघा काय काय घेतलं मी अजून, खसखस आणि हे सर्व भाजून ठेवलं वेळेवर. मग कसं दोन कांदे भाजले की आपला मसाला मिनटात तयार होते आणि बाकीचा असा वेगळा ठेवला म्हणजे कधी आपण भाजीला वापरू शकतो. कांदे आणि कोथिंबीर टाकली आणि बाकीचा वेगळा ठेवला आहे. आणि बघा हे सर्व भाजीसाठी चिरलेलं आहे. मग नंतर साफसफाई केली, कारण साफसफाईला बराचसा असा टाईम लागतो आपल्याला खालीवर, कारण आज वरच्या रूम वगैरे आले होते मी. इथे देवाचं मंदिर आहे ते पण म्हटलं साफ करून घेते, झाडून घेते चांगलं स्वच्छ. आणि मग नंतर भाज्या तयार झाल्या होत्या ना, ते मी अथर्वाला दाखवत होते, बघा आपल्या बागेमधले फ्लावर आहे म्हटलं त्याला. आणि खूप आनंद होता ना स्वतः ग्रो केलं की कुंडीमध्ये लावल्यावर. आणि हा मसाला पण तयार झालेला होता. आणि नंतर गॅलरी वगैरे असं या पद्धतीने साफ केलं आहे सर्व. आज छोटासा व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडला ना तर नक्कीच कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ना भाज्या खूप छान मिळते यावेळेस, बाजारात काही जास्त मिळाल्या नव्हत्या, म्हणून बघा आता इथे मेथी, हिरवीगार कोथिंबीर आणि आता भरीतचे वांगे पण चवीला चवदार असतात यावेळेस. आणि पेरू तर आता येतातच, हिवाळ्यात आलेले फळं खाल्लेच पाहिजे.
कच्ची मटकी असते त्याच्यात कांदा, तिखट मीठ टाकून थोडंसं तेल टाकायचं, लिंबू पण पिळू शकतो, खूप छान चवीला लागते. आणि आता जेवणामध्ये बघा आज मसाल्याच्या भाजीसोबत तर तसं काही लागत नाही, लिंबू असलं तरी चालते, पण मी थोडी कच्ची मटकी तयार केलेलीच होती तर ती घेतली. जेवणात भात आहे, त्याच्यासोबत आहे भरलेलं कारलं, हे ताईनं पाठवलं. हे याच्यासाठी दाखवते की आपल्याला सुचते मग भाजीला काय करायचं असं. छोटासा व्हिडिओ सगळा बघितला असेल ना तर तुमचे मनापूर्वक खूप खूप धन्यवाद करते आणि पुढचा व्हिडिओ लवकरच.